ताई, खरं तर मराठा समाजाचा जी आर निघाला. ताई, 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 मराठा समाजाचा जी आर निघाला, मात्र ओबीसी समाजातील जो लातूरमधला तरुण आहे तो आत्महत्या केलेला आहे. ओबीसी समाजाचं आरक्षण संपत आहे यासाठी आत्महत्या केल्यानं छगन भुजबळ त्यांच्या भेटीला गेलेले आहेत, धनंजय मुंडे भेटीला जात आहेत.
नाही, जो जी आर निघालाय तो पण आता हे गाजरच असावा असा आमचा आरोप आहे त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, जो आवाज आजपर्यंत ओबीसींसाठी राहुलजी आमच्या नेत्यांनी उचललाय, अ, त्याच्यासाठी महत्वाचं म्हणजे कास्ट सेन्सस होणं हे मह- अ, महत्वाचं आहे. ते टाइम बाउंड झालं पाहिजे. अ, ते तुम्ही कधी करणार आहात त्याच्यासाठी जसं तेलंगणामध्ये प्रश्न विचारले ते काही डिक्लेअर करत नाही, म्हणून हे सगळं हवेत असणाऱ्या गोष्टी आहेत. सगळ्या एक समाजामध्ये अ, तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे भाजप करत आहे.
महापालिका निवडणुकीला काँग्रेस कशी उतरेल?
ताई ताई पंचनामे करून ताई ताई पंचनामे करून शहरातल्या
रस्त्यावर उतरेल, लोकांच्या सोबत आहे, संवेदनशील आणि अ, अ, सहानुभूतीने आम्ही पूर्ण तयारीनिशी उतरू.
निवडणुकीपूर्वी निवडणुकी.
लोकांमध्ये आज रोष आहे आणि तो अ, ह्या सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
ताई ताई.
फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही तीस हजारचा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त बारा हजारमध्ये बत्तीस इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. Samsung, Vivo, Oppo, Realme, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज ई एम आयवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक दोन, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क बहात्तर अठरा पन्नास बावन्न सत्तावीस आणि शहाण्णव पासष्ट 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 एकवीस.